नमस्कार. इलॉन मस्क, बस नाम ही काफी है. सातत्यपूर्ण प्रयत्न आणि अनोखी दूरदृष्टी लाभलेला एकमेव उद्योजक म्हणजे इलॉन मस्क. मानवजातीच्या कल्याणासाठी सतत धोके पत्करून अपयशाशी दोन हात करणारा अनोखा उद्योजक म्हणजे इलॉन मस्क. व्यावसायिक जगताच्या सर्वोच्च शिखरावर असतानाही उद्याचं मनोहरी चित्रण करणारा अवलिया म्हणजे इलॉन मस्क. कसं होतं त्याचं बालपण, कसं होतं त्याचं जीवन, कसा घडत गेला इलॉन मस्क, हे सगळं वाचायचं असेल किंवा हे जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला वाचायलाच हवं ॲशली व्हॅन्स याने लिहिलेलं स्पेसएक्स आणि टेस्लाच्या अब्जाधीश CEOचं आत्मचरित्र इलॉन मस्क. वाचा, वाचा आणि वाचाच. आणि सर्वात शेवटी स्वतःची काळजी घ्यायला विसरू नका. नमस्कार.